Priyanka Lis creation तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि मी आज तुम्हाला नऊवारी दाखवणार आहे शिवलेली. ते तुम्ही बघू शकता, ही बघू शकता. हा हा हे नऊवारी जे आहे ती मी माझ्याकरिता शिवलेली आहे हळदीमध्ये, हळदी फंक्शनमध्ये घालायला. आणि ही झिगझॅग पॅटर्नमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. याचा फ्रंट साईड आणि बॅक साईड पण ही बघू शकता तुम्ही. याचा याचा हे याचा पदर आणि हा याचा काष्टा आहे. आणि त्याचबरोबर ही बघा हळदीसाठी छोट्या मुलींकरिता, माझ्याच मुलींकरिता मी शिवलेला आहे. तर ही बघू शकता तुम्ही, या पॅटर्नमध्ये ही नऊवारी मी तयार केलेली आहे.
आणि हे बघा,
आणि याचा बॅक साईड पण बघू शकता तुम्ही. आणि तो ब्लाऊज ब्लाऊज दाखव,
हे बघा.
हा ब्लाऊज पण मी याच्या याच्यासाठी तयार केलेला आहे. तर तुम्हाला जर आम्हाला जर ऑर्डर द्यायची असली तर आम्ही आमचा नंबर स्क्रीनवर शो करू आणि तुम्ही कॉम्बोमध्ये पण आम्हाला ही ऑर्डर देऊ शकता मायलेकीसाठी. तर मायलेकीने जर एक एक एकसारखं जर घातलं तर एकदम बढिया दिसते आणि सगळ्या लोकांची नजरा तुमच्याकडे नक्कीच राहतील, कारण की आम्ही पण वेअर करतो तेव्हा आम्हाला हा अनुभव आलेला आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे तुम्हाला जर असेच नऊवारी नवीन नवीन तयार करून घ्यायची असेल तर आम्ही आमचा नंबर तर देऊ, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशा वाटल्या. तर आणि आणखी ह्या नऊवारी आहेत, तर तुम्ही ही नऊवारी तुम्ही चौदा एप्रिलच्या कार्यक्रमासाठी पण असेच म्हणजे व्हाईट कलरमध्ये, नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये काठ आमच्याकडे त्या पण अवेलेबल होऊन जातात. आणि मी त्याचे पण त्याच्यासाठी पण तुम्हाला मेसेज व्हॉट्सअपवर करावं लागेल. आणि ही पण बघू शकता, लहान मुलींची एक एक ते दीड वर्षाच्या मुलीची आहे ही नऊवारी आणि ही पाच ते सहा वर्षाच्या मुलीला सहज होऊन जाते.
आणि.
तर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या चॅनल नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.